मी आज चिपळूणच्या सब डिव्हिजन BSNLच्या ऑफिसच्या गेटवर उभा आहे. हे जे कार्यालय आहे हे चिपळूणचं बहादूर शेख नाक्याच्या प्रवेशद्वार आहे. जिथं बहादूर शेख नाक्यावर एंट्री होते त्या प्रवेशद्वार हे कार्यालय. या कार्यालयात आल्यानंतर एवढी या ठिकाणची बिकट परिस्थिती आहे की या कार्यालयाकडे बघितल्यानंतर अक्षरशः वाईट वाटतं. आणि चिपळूण शहरामध्ये हे कार्यालय आहे आणि या कार्यालयामध्ये फक्त 3 अधिकारी आहेत. एवढी मोठी इमारत आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटचं हे कार्यालय आहे आणि फक्त 3 अधिकारी. इथेही कुठल्याही पद्धतीचं कामकाज चालू नाही. जर एखाद्या माणसाचं कुणाचं काही काम असेल, काय असेल, तर या कार्यालयामध्ये येऊन त्याच्या कामाच्या पुढील कामासाठी त्यांना रत्नागिरी येथे जायला लागतं. आता परिस्थिती बिकट आहे, इथं 3 अधिकारी. आता बेरोजगाराचा प्रश्न एवढा निर्माण झाला, एवढा निर्माण झाला आहे, तर किमान 4 बेरोजगार तरुण भरती करून या ठिकाणी कार्यालयामध्ये जर आणले तर त्यांचा रोजीरोटीचा पोटा पाण्याचा प्रश्न सुटेल. आणि हे BSNL म्हणजे देशातलं टॉपमोस्ट कार्यालय आहे, ज्याच्याकडून आपण संपर्क साधू शकतो. हजारो टावर यांचे उभे आहेत. का ही वॉचमनची कॅबिन बंद आहे. इथं आत एंट्री करायची असेल तर काय कोणाला काय विचारायचं काय नाही, याची परिस्थिती बघा. आणि समोरच्या भागामध्ये BSNLचं कार्यालय आहे, यांचं ते समोरच्या बगीच्याची परिस्थिती काय आहे ती बघा, बिल्डिंगची परिस्थिती काय आहे ती बघा. आणि आज या कार्यालयात आल्यानंतर एक अधिकारी होते, दुसरी माहिती अशी मिळालेली आहे की हे कार्यालय भाड्याने देणार आहेत. म्हणजे शासनाने, केंद्र सरकारने इमारत्या बांधायच्या, डिपार्टमेंट बंद करायच्या आणि कार्यालय मोठ्या मोठ्या इमारती भाड्याने द्यायच्या. हे आपल्या देशाला आणि आपल्याला आणि आपल्या जिल्ह्याला आणि आपल्या तालुक्याला हे शोभल्यातलं नाही. तिथं सार्वजनिक बांधकाम विभागाचं कार्यालय ते तोडणार आहेत, नवीन बांधणार आहेत, ते बघून गेलेत. त्यांना भाड्यासाठी ते मिळेल काय बघतायत आणि आणखी ते देणार आहेत असं समजलंय. काही बँकवाले येऊन गेलेत, आणखीन काय इमारतीमध्ये ज्या ज्या इमारती चिपळूणमध्ये ज्या नवीन होणार आहेत शासकीय निमशासकीय, त्या लोकांना हे भाड्याने ही एवढी मोठी इमारत देणार आहे. म्हणजे ही जी इमारत बांधली आम्ही चिपळूणच्या ज्या भूमिपुत्रांनी जी जागा दिली चांगल्या प्रकल्पासाठी, त्या ठिकाणी एवढ्या मोठ्या मोठ्या इमारती बांधून त्या लोकांना भाड्याने देण्यासाठी केल्या काय आपण, भाड्यापोटी देण्यासाठी केल्या काय? तर ही फार वाईट गोष्ट आहे. तर केंद्र सरकारच्या इकडे आमची मागणी आहे, ते संपूर्ण कोकणामध्ये चिपळूण हे प्रसिद्धचे ठिकाण आहे आणि हे सब डिव्हिजन आहे.
BSNLचं कार्यालय आहे, ते कार्यालय पूर्वी जसं चालू होतं त्या पद्धतीने हे कार्यालय त्यांनी चालू करावं. इथं अधिकारी तीनच आहेत, ते 30 अधिकारी आणावेत. जनतेचा विरोध आहे. इथं कर्मचारी कमी आहेत, इथं बेरोजगार भरपूर आहेत कोकणामध्ये. त्याच्यातले काही रोजगारांना संधी देऊन या ठिकाणी हे कार्यालय पूर्वीच जसं होतं तसं उभं करावं. हे भाड्या बिड्याने देण्याचे धंदे सोडा आणि या ठिकाणी पूर्वीसारखं कार्यालय उभं करावं अशी आमची मागणी आहे.